ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर नगरपालिका हद्दीतील सोनिवली गावातील गृहसंकुलाचे शेकडो लिटर सांडपाणी दररोज कोणतीही प्रक्रिया न करता शेतात सोडलं जात आहे. त्यामुळे या भागातील शेतजमीन नापिकी होण्याचं संकट शेतकऱ्यांपुढे उभे ठाकलंय. तसेच शेतात साचलेल्या सांडपाण्यामुळे रोगराई निर्माण होण्याची शक्यता देखील निर्माण झाली आहे. दररोज सोडल्या जात असल्यानं या सांडपाण्यामुळे शेतात अक्षरशः तलावाचं स्वरूप आलंय. याबाबत नगरपालिका प्रशासनाला वेळोवेळी पत्रव्यवहार करूनही त्याचा काही उपयोग होत नसल्याची तक्रार शेतकऱ्यांनी केली आहे. त्यामुळे एकीकडे शहराचं झपाट्याने नागरीकरण होत आहे, मात्र हे नागरिकीकरण होत असताना नियोजनाअभावी त्यांचे दुष्परिणामांना आम्हाला सामोरं जावं लागत असल्याचं शेतकऱ्यांचा आरोप आहे.
जवळजवळ 2 वर्ष झाली या शेतामध्ये गोल्डन विले जे बिल्डर आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणात सांडपाणी इथे कोणतीही प्रक्रिया न करता डायरेक्ट आमच्या शेतात आम्हाला न विचारता इथे सोडलेलं आहे आणि त्यामुळे आमचं खूप शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे खूपच पाणी, म्हणजे आम्ही इथे शेतात उतरू पण शकत नाही, इतकी घाण करून ठेवलेली त्यांनी. तर त्यांना आम्ही सर्व निवेदन वगैरे दिलं तरी त्यांनी कोणतेही नगरपालिकेला किंवा पोलीस स्टेशनला न जुमानता त्यांनी त्याच्यावर कोणताही आम्हाला रिप्लाय दिलेला नाही.
काय मागणी आहे तुमची?
त्यांनी आमच्यासमोर येऊन आम्हाला नुकसान भरपाई द्यावी ही आमची त्यांना विनंती आहे, पण त्यांनी बरेच अर्ज विनंत्या करूनही त्यांनी कोणताही आम्हाला रिप्लाय दिलेला नाही अजूनपर्यंत.
किती नुकसान झालं आहे?
नुकसान म्हणजे आता तुम्ही ते याच्यामध्ये नाही करू शकत, अमाऊंटमध्ये नाही सांगू शकत नुकसान, कारण आमच्या शेतीच्या जमिनीची समजा 10 लाख रुपये भाव चालू होता, तो आज आम्ही जर ती पार्टी दाखवली कुठली तर आम्हाला 5 लाख रुपये द्यायला पण या अशा घाण्या पाणीमुळे आम्हाला म्हणजे व्हॅल्यूच डायरेक्ट झिरो करून टाकलेली आहे जमिनीची.
शेती करायला मिळते का? शेती?
शेती नाही, शेतीला तुम्ही बघा ना, पाय ठेवू शकत नाही तर शेती तुम्ही कशी कराल इथे? म्हणजे खूप.
नाव काय आपलं?
माझं नाव संदीप सुरोशे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.